नमस्कार मैत्रिणींनो, Cook Happy Homeमध्ये मी सीमा तुमचं खूप खूप स्वागत करते. अनारसी खाऊन दाखवली तुम्हाला कशी झाली ती. खूप चविष्ट अशी रुचकर, अगदी आतमध्ये मऊ, बाहेरून कुरकुरीत. हे बघा कशा पद्धतीने आवाज येतोय आणि कशी छान अशी जाळी पडलेली आहे. तर चला मग तयारीला लागायचं ना. छान छान अशा नवीन नवीन ट्रिक दाखवलेल्या आहे आणि भरपूर अशा टिप्स इथे मी सांगितलेल्या आहे. चला आपण लगेच तयारीला लागू. ही उपवासाची अनारसी आहे, विशेष म्हणजे शाही अनारसी म्हणावं लागेल, काजू बदाम पिस्ता लावलेली. तर इथे मी अर्धा किलो भगर भिजत घातली, व्यवस्थित निवडून घ्या आणि ज्या दिवशी भिजत घालायची त्याच दिवशी स्वच्छ धुवून, म्हणजे त्याच दिवशी स्वच्छ धुवून घ्या. दुसरे दोन तीन दिवस नंतरून फक्त पाणी बदलायचं, अजिबात हाताने चोळायचं नाही. तर हे बघा तीन दिवस झाले मी वेळोवेळ पाणी व्यवस्थित बदललं आणि भगरही स्वच्छ आहे. पाणी बघा त्याचं किती स्वच्छ आहे वरचं आणि अजिबात वास येत नाही. तर चला इथे मी याचं पाणी बदलून थोडंसं परत एकदा असं धुवून लगेच चाळणीत नितरत ठेवले आहे आणि लगेच आपल्याला सावलीमध्ये सुकत टाकायचं आहे. तर येथेही दोन ते अडीच तास मी सुकत टाकले, कारण भगर थोडी जास्त सुकवली गेली पाहिजे जेणेकरून पातळ होणार नाही आपलं हे मिश्रण गूळ कालवल्यावर. तर गूळ मी तुम्हाला दाखवलाच आहे, तो गूळ मी वापरला, अगदी साधाच आहे. तर हे बघा भगर सुकत आलेली आहे, म्हणजे हाताला अगदी थोडीशी अशी लागली पाहिजे, अशी थोडीशी अगदी ओलसर नाही बरं का, म्हणजे इथे कोरडी झाली तरी घाबरू नका, फक्त इतकंच की उन्हात वाळत घालू नका. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये अशा पद्धतीने व्यवस्थित दळून घ्या आणि सोजीच्या चाळणीने गाळून घ्या. एकदम सोपी अशी पद्धत आहे आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तांदूळाच्या अनारसेपेक्षाही भगरीचे अनारसे अतिशय रुचकर लागतात. तुम्ही जास्त नाही पण वाटीभर भगरीचे बनवून बघा. सोपी पद्धत इथे मी दाखवलेली आहे, स्टेप बाय स्टेप अशाच पद्धतीने बनवा. तर हे बघा छान असं पीठ झालेलं आहे. विशेष म्हणजे तांदूळ दळायला तरी वेळ लागतो पण भगर दळायला अजिबात वेळ लागत नाही, इतकी छान दळली जाते मिक्सरमध्ये. तर हे बघा, तर तो अर्धा किलो गूळ होता, त्यातला मी शंभर ते सव्वाशे ग्रॅम काढून ठेवलेला आहे. हे प्रमाण अगदी योग्य आहे, म्हणजे पाचशे ग्रॅम भगरला चारशे ग्रॅम किंवा साडेतीनशे ग्रॅम घाला अशा पद्धतीने. आता ते मिक्स करून घ्यायचं आणि त्यामध्ये तुम्हाला जर जायफळ पावडर, वेलची पावडर टाकायची असेल तर टाका. छान असं चविष्ट अशी ते अनारसे लागतात आणि उपवासाला तुम्हाला जे चालतं ते. तर हे बघा आता व्यवस्थित मिक्स करून मिक्सरच्या भांड्यामध्ये परत एकदा दळून घेणार आहे, जेणेकरून हाताला कुठलाच त्रास होणार नाही गूळ मिक्स करायला. हे बघा अशा पद्धतीने आता आपण सर्वच मिश्रण दळून घेऊ. लगेच त्याचा गोळा तयार होतो, अजिबात हाताला मेहनत लागत नाही. तर मैत्रिणींनो, तुम्ही जर नवीन असाल माझ्या रेसिपी बघणाऱ्या तर रिक्वेस्ट करते की चॅनल Subscribe करा.
आणि माझ्या पद्धतीने नक्की ही रेसिपी बघून लाईक करा, छान छान कमेंट करा. तर हे बघा, ह्या आधीचे तुम्ही अनारसेचे व्हिडिओ बघितले का? अनारसेचा व्हिडिओ म्हणजे तांदूळाच्या अनारसेचा व्हिडिओ तो चाळीस लाखापर्यंत गेलेला आहे. बऱ्याच लोकांनी पसंती दिलेली आहे. तुम्हीही द्याल याची मला फुल गॅरंटी आहे. हे बघा, अशा पद्धतीने पीठ छान असं भिजलं, म्हणजे व्यवस्थित मिक्स केलं आणि डब्यामध्ये आता इथे मी जेव्हा मला अनारसे बनवायचे तेव्हापर्यंत मी तसंच पॅक बाहेरच ठेवणार आहे. आणि जेव्हा माझे अनारसे बनवायचे होतील उरलेलं पीठ नंतर मी फ्रीजमध्ये ठेवणार आहे. तर हे बघा, अशा पद्धतीने छान पीठ भिजलं आहे, मस्त असं मिक्स झालेलं आहे, वासही खूप छान येत आहे. हे बघा, गोळा पण सहज होत आहे. चला तर आता केवढा मोठा गोळा घ्यायचा आहे, तर तुम्ही म्हणाल केवढा मोठा, तर बघा पुढची पद्धत काय आहे. मोठा असा मी चपातीला घेतो तेवढा गोळा घेतला, एक प्लॅस्टिकचा पेपर घेतला, त्याला थोडं तेल किंवा तूप ते लावा आणि अशा पद्धतीने लाटून घ्या. इथं काही तुम्हाला कंपल्सरी नाही आहे का तुम्ही अशा पद्धतीने लाटा, तुम्ही छोटे छोटे गोळे बनवून अनारसे बनवले तरीही चालेल, पण मला ही पद्धत फार आवडते. मी तांदूळाच्या अनारसेमध्ये पण असंच बनवते आणि माझ्या सगळ्या गोड मैत्रिणींना हे फार आवडतं अशी पद्धत. तर हे बघा, अशा पद्धतीने मी लाटून घेतलं आहे, दोन्ही बाजूने कागदही आहे आणि मस्तपैकी गोल आकार आता देऊन घेणार आहे. तर हे बघा, छान वाटतं ना. तर तुम्हाला तेच सांगते, तुम्हाला छोटे छोटे लाटायचे ते लाटू शकता आणि तांदळाचे पण अनारसे असे बनवू शकता बरं का. फक्त इतकंच का तुम्ही पीठ जास्त पातळ होऊन देऊ नका, व्यवस्थित प्रमाण असू द्या. हे अशा पद्धतीने माझ्याकडे छोटा गो डब्बा होता, त्याने मी आता एकसारखा आकार देऊन घेतलेला आहे. चला आता उपवास म्हटल्यावर थोडंसं वेगळं नको का, म्हणून मी म्हटले चला त्याला काजू बदाम खसखस. आता ज्याला उपवासाला चालत नाही त्यांनी प्लीज सांगते की कमेंटमध्ये सर्वजण असंच बोलता, खसखस चालते का, हे चालते का, तुम्हाला जे चालतं तुम्ही ते करू शकता ना, वापरू शकता. तर हे बघा अशा पद्धतीने. आणि विशेष खास म्हणजे हे अनारसे नवरात्रामध्ये असतात आणि नवरात्रामध्ये देवीने बऱ्याच गोष्टी माफ केलेल्या आहे असं मला वाटतं, बऱ्याच गोष्टी चालतातच भाज्यांमध्येही. तर हे बघा मस्त खसखस लावली आहे, काजू बदाम पिस्ता लावला आहे. आता इथे तेलात तळले तरी चालेल, तुपात तळले तरी चालेल, अगदी खूप कडकडीत तेल तापू नका आणि अगदीच थंडही असून देऊ नका, जसे आपण भज्याला हे करतो ते. आणि कमी गॅसवर तळा बरं का, तेल तापून घ्या, मस्त पूर्ण कमी गॅस करा, पटकन तळले जातात कारण हे मी पातळ थापलेले आहे. तर अशा पद्धतीने त्यात अनारसे सोडायचे तेलामध्ये आणि वरचेवर असे झाऱ्याने तेल उडवायचे. बघा किती छान कलर आला आहे. अनारसी हसली पण फसली नाही बरं का, माझ्या अनारसे कधीच फसत नाही नेहमी. मला तर सर्व अनारसे एक्सपर्टच म्हणतात, तेव्हा तुम्हाला सांगते की माझ्यावर विश्वास ठेवून तुम्ही अशा पद्धतीने अनारसे बनवा आणि माझे ह्या अगोदरचे अनारसेचे व्हिडिओ बघा. तर आता परत एकदा लाटून घेते आणि अनारसे व्यवस्थित आकार देऊन घेत आहे. आता हे खरं मी नवरात्रीसाठी पी भिजवलेलं आहे, पण तुमच्यासाठी मला हे लवकर दाखवणं आणि करणं आलंच ना, जाऊ दे, त्यानिमित्ताने खाणं झालं घरातल्यांचं. तर परत एकदा मी अशाच पद्धतीने लाटून गोल आकार करून त्याला खसखस, काजू बदाम, पिस्ता लावलेला आहे. अतिशय रुचकर अशी ही अनारसे रेसिपी झालेली आहे. आणि आता मी ह्या वेळे पुढच्या दिवाळीला पण ह्या तांदळाचे अनारसे बनवणार आहे ना, त्याचंही मी अशाच पद्धतीने रेसिपी दाखवणार आहे. ह्या आधी दाखवलेली आहे. ऑलरेडी मी दिवाळीचे तांदूळही लवकर भिजत घातले. हे बघा, आता हाताने सहज उचलू शकतो किंवा तुम्ही उचटणीने उचलू शकता आणि तळून घेऊ शकता. बघा, अनारसी अगदी ते घेवर असतं ना त्यासारखी अशी मस्त फुलली आहे, छान अशी जाळी पडलेली आहे. तर मी काय म्हणते तुम्हाला, बऱ्याच माझ्या मैत्रिणी म्हणतात की साखरेचे अनारसे का नाही बनवत, पण मी काय सांगते, अनारसेमध्ये गूळ नाही खायचा मग काय खायचा हो. अनारसे हे गुळाचेच छान लागतात. आता ते काजू बदाम थोडे निघूनही आले, तुम्ही नंतरून वरतूनही लावू शकता, पण सहज मी मागच्या वर्षी जावयासाठी पण अनारसे बनवले तेव्हा काजू बदाम लावूनच शाही अनारसे बनवले. ती सुद्धा रेसिपी तुमच्यासारख्या गोड मैत्रिणींना खूप आवडली, तीही बघा. तर चला आता सर्व अनारसे तळून घेऊ आणि सर्वांनाच घाई झाली केव्हा खाईल असे. छान असा कलर आलेला आहे. अजिबात झाऱ्या लावायचा म्हणजे झाऱ्या अनारसेला लावून अनारसे वर करायच्या आणि ते आपोआप वर येतात. हे बघा, कलरही किती छान आलेला आहे. तेव्हा मैत्रिणींनो, मस्त अशा अनारस्या झालेल्या आहे. मी तुम्हाला तोडूनही दाखवते, खाऊनही दाखवते आणि तेव्हा नक्की बनवा आणि कसे झाले ते कमेंटमध्ये कळवा. तेव्हा चांगले चांगले खा, मस्त राहा, माझे व्हिडिओ बघत राहा. खास देवीसाठी हा नैवेद्य तुमचा असू द्याच. आणि दिवाळीच्या रेसिप्यांनाही आता सुरुवात झालेली आहे, त्याही बघा. तेव्हा रोज बारा वाजता इंस्टाग्राम, फेसबुकवर पण एक मिनटाचे दोन मिनटाचे व्हिडिओ असतात, तेही बघत जा. अगदी सोप्या पद्धतीने रेसिप्या असतात. तेव्हा चांगले चांगले खा, मस्त राहा, माझे व्हिडिओ बघत राहा. मी पुन्हा एक नवीन रेसिपी घेऊन. बाय.